राज्यस्तरीय शालेय शिवकालीन मर्दानी स्पर्धेमध्ये शिवाजी विद्यानिकेतनचे यश. सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबक संचालित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज आणि दिशा इंग्लिश मीडियम स्कूल, पेठ वडगाव या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद भंडारा, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडारा, भंडारा जिल्हा अष्टेडू आखाडा असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने शिवकालीन मर्दानी खेळ राज्यस्तरीय शालेय अष्टेडू आखाडा क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश मिळवले. यशस्वी विद्यार्थी असे: मर्दानी कला 17 वर्ष खालील तन्मय सिद प्रथम, हस्तकला सोमेश मनुगडे प्रथम, मर्दानी कला 14 वर्षाखालील तन्मय जाधव द्वितीय, आराध्या जांभळे तृतीय असे क्रमांक मिळवले. या खेळाडूंना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र माने, सचिव सुवर्णा माने, खजानीस बापूसो माने यांचे प्रोत्साहन लाभले. मिलिटरी इन्स्ट्रक्टर राजेंद्र पाटील, जिमखाना प्रमुख आनंद पाटील, प्रशिक्षक बाळासाहेब पाटील, राहुल देवकुळे, अंजली माने यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व क्रीडा शिक्षकांना शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.